jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त चारशे रुपये आणि एक्सरे फक्त शंभर रुपयात
लॅब तपासणीवर पन्नास टक्के सूट.
आणि औषधांवर वीस टक्के पर्यंत सूट.
संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन्न पंचावन्न. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. लहान मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी मोरया ग्रुपचा स्तुत्य उपक्रम संपन्न झाला. मोरया ग्रुप शेवगावच्या वतीने लहान मुलांमध्ये संगीत खुर्ची, लिंबू चमचा, रांगोळी आणि स्लो सायकल सारख्या विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेतील विजेत्यांना बक्षीस वितरण सोहळा शिवजयंतीच्या औचित्य साधून भीमाशंकर नगर शेवगाव येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष हरीश भारदे आणि A D C C bank manager Shrimant Ghule यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. त्यांच्या हस्ते विजेत्या मुलांना बक्षिसे देण्यात आली आहे. मोरया ग्रुपने आयोजित केलेल्या या उपक्रमामुळे लहान मुलांना त्यांच्या कलागुणांना वाव मिळाला आहे. विविध स्पर्धांमध्ये सहभागी झाल्याने मुलांचा आत्मविश्वास देखील वाढलाय आणि त्यांच्यातील सुप्त गुणांना प्रोत्साहन मिळाले आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून लहान मुलांच्या चेहऱ्यावर आनंद आणि उत्साह दिसून आला. शिर्डी येथे दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना एअरगनचा धाक दाखवून लुटणारी सात सराईत आरोप्यांची टोळी पोलिसांनी पकडली आहे. आरोप्यांकडून एअरगनसह नऊ लाख चौसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. तसेच आरोपींनी अहिल्यानगर, घोटी, वैजापूर येथे दरोडा टाकल्याची कबुली दिली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शिर्डी येथील कारवाडी फाट्याजवळ सापळा रचून ही कारवाई केली आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने स्वर्गीय छोटूभाई जोबानपुत्रा, स्वर्गीय किशोरभाई चितलिया यांच्या स्मरणार्थ S M B T hospital Mule hospital ज्येष्ठ नागरिक सेवा मंच व जोबानपुत्रा परिवाराच्या वतीने मोफत हृदयरोग तपासणी व उपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर गौरव वर्मा, डॉक्टर दत्तात्रय मुळे, राष्ट्रीय दूध विकास मंडळाचे सदस्य राजेश परजणे, ज्येष्ठ उद्योजक कैलास ठोळे, माजी नगराध्यक्ष मंगेश पाटील, ज्येष्ठ नागरिक संघाच्या अध्यक्ष शुभाबाबी ढोळे आदी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले.
पी सकते हैं तीन से चार लीटर, पाँच लीटर। कुछ लोगों को पाँच लीटर तक पीने की आदत है, लेकिन उसको आप पी पी के मेंटेन करना है। हाँ, कई लोगों को उम्र के हिसाब से प्रोस्टेट का तकलीफ हो जाता है, तो मैं एडवाइस करता हूँ कि सात बजे तक पानी पीजिए, उसके बाद लिक्विड इंटेक कम कर दीजिए, लेकिन सुबह उठ के फर्स्ट काम घूमना और पानी पीना। और थर्ड एक और चीज़ मैं कई बार बोलता हूँ कि कुछ लोगों का वेट ज़्यादा रहता है या कुछ को डायबिटीज़ है, उनके लिए इंटरमिटेंट फास्टिंग एक नया आ, आया है एक तरीका जिससे कि हम थोड़ा शुगर कंट्रोल कर सकते हैं। इंटरमिटेंट फास्टिंग का मतलब है कि जो कार्बोहाइड्रेट्स का कंटेंट है हमारे शरीर में, कार्बोहाइड्रेट मतलब अन्न, अन्न मतलब रोटी या भाकरी या भात, उसका प्रमाण अगर हम दिन में एक ही बार कर दें तो शुगर का कंट्रोल हम आराम से कर सकते हैं। और बाकी टाइम अगर हमें भूख लगती है तो हम उसमें सलाद या लिक्विड या छाछ या ब्लैक कॉफ़ी या बिना चाय, बिना शक्कर की चाय, ये सब चीज़ लेंगे, उससे पेट भरेंगे तो हम ये शुगर से भी कंट्रोल हमेशा आपके लिए है। लेकिन जितना हम अवॉइड करते हैं, इसलिए हम बोलते हैं prevention is better than cure, right. जो भी बीमारी को हम दूर रख सकते हैं वो ज़्यादा अच्छा है। और हार्ट अटैक के पेशेंट के लिए ख़ास तौर पे ये समझना ज़रूरी है कि ऑपरेशन करना या दवाई खाना ट्रीटमेंट का एक पार्ट है, उसके साथ साथ अगर हम अपने लाइफस्टाइल को चेंज करते हैं, एक्सरसाइज, डाइट और पानी का ध्यान, तो दोबारा चांसेस।
कोंढवड येथे सोमवारी रात्री बारा वाजता रवींद्र हिवाळे यांच्या वस्तीवर बिबट्याने धुमाकूळ घातला. बिबट्याने बांधलेल्या पाळीव कुत्र्याला ठार केले, त्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. कोंढवड येथे सोमवारी रात्री बारा वाजता बिबट्याने रवींद्र उर्फ पप्पू हिवाळे यांच्या गायींच्या गोठ्यातील शेळ्यांवर हल्ला करण्याचा प्रयत्नही केलाय, मात्र प्रयत्न फेल ठरला. स्थानिक गुन्हे शाखा व राहता पोलिसांच्या संयुक्त पथकाने साकुरी येथील नोंदणीकृत ॲक्टिव्ह सोशल क्लबमध्ये सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर छापा घालून अठरा जणांना ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडून चौदा लाख सोळा हजार आठशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. गणेश विठ्ठल जेजूरकर, कैलास अशोक मुंजळ, इक्बाल सैफू शेख, अक्षय आप्पासाहेब खोतकर, सचिन मधुकर बारे, ज्ञानदेव नामदेव गव्हाणे, विजय अगस्तीन वाघमारे, महाराज सरफराज कादरी व इत्यादींना ताब्यात घेतले आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. पारनेर नगरपासून जवळ असलेल्या पुणे शहराकडे जाताना शिक्रापूरपासून पुढे मोठी वाहतूक कोंडीला सामोरे जावं लागत असल्याने या मार्गावरील प्रवाशांना नेहमीच मनस्ताप सहन करावा लागतो. मात्र प्रवाशांची ही डोकेदुखी येत्या काही वर्षात दूर होणार आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या संकल्पनेतून खराडी बायपास ते शिरूर असा साठ किलोमीटर अंतराच्या तीन मजली उड्डाणपुलाच्या कामास एप्रिल महिन्यात सुरुवात होणार असल्याचं खासदार निलेश लंके यांनी सांगितलंय.
राज्य परीक्षा मंडळाची इयत्ता दहावीची परीक्षा एकवीस फेब्रुवारीपासून सुरू होत आहे. जिल्हाभरातील एकशे चौऱ्याऐंशी परीक्षा केंद्रांवर चौसष्ट हजार नऊशे अकरा परीक्षांची बैठक व्यवस्था करण्यात आली आहे. परीक्षेतील गैरप्रकार रोखण्यासाठी विशेष पथकांकडून वेब कास्टिंग, मॉनिटरिंग, ड्रोन कॅमेरे, व्हिडिओ शूटिंग, पोलीस गस्ती पथक, बैठे पथक आदी यंत्रणा सज्ज करण्यात आली असून परीक्षा कामकाजात गैरप्रकार आढळल्यास कडक कारवाई केली जाईल असा इशारा जिल्हाधिकारी यांनी दिला आहे. नगर तालुक्यातील राळेगण म्हसोबा शिवारात चार चोरट्यांनी मंगळवारी पहाटे चांगलाच धुमाकूळ घातलाय. तेथील एका शेतकऱ्याच्या घरात रोख रक्कम, सोन्याचे दागिने आणि कोंबड्या असा एकूण चौऱ्याहत्तर हजार पाचशे रुपयांचा ऐवज लंपास केलाय. या प्रकरणी नामदेव झुंबर शिंदे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नगर तालुका पोलीस ठाण्यात चार अज्ञात चोरट्यांविरुद्ध घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नामदेव हे आपल्या राहत्या घरी झोपलेले असताना चार अज्ञात चोरट्यांनी घराचे कुलूप तोडून आत प्रवेश केला होता. शहरात विस्थापित व्यापाऱ्यांचे पुनर्वसन करावे, तसेच जोपर्यंत पुनर्वसन होत नाही तोपर्यंत तात्पुरत्या स्वरूपातच पाच फुटाची जागा पोट भरण्यासाठी द्यावी, या मागणीसाठी व्यापारी पुनर्वसन समितीचे संयोजक सुभाष त्रिभुवन यांच्या नेतृत्वाखाली शुक्रवार दिनांक एकवीस फेब्रुवारीपासून विस्थापित व्यापाऱ्यांचे कुटुंबियांसह गांधी पुतळा येथे आमरण उपोषण सुरू होणार आहे. या संदर्भात शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी सुभाष त्रिभुवन व मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष गौतम उपाध्ये यांच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे. शिर्डीमध्ये नुकत्याच घडलेल्या दुर्दैवी घटनेत निष्पाप नागरिकांनी आपले प्राण गमावलेत. अशा घटनेची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी प्रत्येकाने जबाबदारीने वागावे. शिर्डीतील माता भगिनी सुरक्षित राहाव्या आणि समृद्ध शिर्डी घडवण्यासाठी विखे पाटील परिवार सातत्याने प्रयत्नशील राहील. सुरक्षित आणि समृद्ध शिर्डीसाठी शेवटच्या श्वासापर्यंत कार्यरत राहू, असे प्रतिपादन डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केले. छत्रपती शासन यांच्या वतीने आयोजित शिवजन्मोत्सव सोहळ्यात ते बोलत होते. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.